डोंबिवली: चरस विक्रीच्या प्रयत्नात पोलिसांनी केली मोठी कारवाई; दोन किलो एक्केचाळीस ग्रॅम चरस व दोन मोबाईल जप्त. डोंबिवली: ठाणे जिल्ह्यातील गुन्हे शाखा, घटक तीन कडून सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोठी कारवाई करत बारा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ चरस जप्त करण्यात आला आहे. गुन्हे शाखेच्या पोलीस हवालदार प्रशांत वानखेडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. डोंबिवली पूर्व रेल्वे स्टेशनजवळ स्कायवॉकखाली कॅनरा बँकेसमोर एक इसम चरस विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून इसम जुनैद शिबली अली (वय तीस वर्षे) याला ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पोलिसांनी घेतलेल्या जुनैदच्या झडतीत त्याच्या बॅगेतून एक किलो अठरा ग्रॅम चरस आणि दोन मोबाईल फोन सापडले. त्यावरून डोंबिवली पोलीस ठाण्यात एन डी पी एस act एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि पुढील तपासासाठी गुन्हे शाखा, घटक तीन कडे वर्ग करण्यात आला. अटक आरोपी जुनैदच्या चौकशीत सांगितले की त्याच्याकडे सापडलेला चरस हा पदार्थ बिहारमधील पूर्व चंपारण जिल्ह्यातील रक्सोल येथील बबलूभाईकडून विक्रीसाठी आणला होता. पुढील तपासादरम्यान जुनैदच्या त्याच्या मुंब्रा येथील मित्राच्या खोलीत असून चरस असल्याची माहिती दिली. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने येथे तेथे जाऊन एक किलो तेवीस ग्रॅम चरस जप्त केला. आरोपीने आणखी कबुली दिली की एक किलो चरस सैराट उर्फ राहुल अण्णा गुहिले या व्यक्तीच्या विक्रीसाठी दिला होता. या प्रकरणात एकूण दोन किलो एक्केचाळीस ग्रॅम चरस, त्याची बाजारात किंमत बारा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आहे, असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू ठेवला असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
तीन यांचे सिनियर पी I Naresh Pawar आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन होती की चरस आपल्या इकडं विक्री होणार आहे. त्या अनुषंगानं A C P detection one Shekhar Bagade साहेबांनी त्याच्यामध्ये ट्रॅप आयोजित केला पूर्ण टीमने आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक आरोपी अरेस्ट झाला. त्याचं नाव जुनैद शिबली अली असं नाव आहे आणि हा राहणारा आहे मूळचा बिहारचा, दरभंगाचा. आणि आपण याला याच्याकडून दोन किलो चरस, त्याची किंमत जवळजवळ बारा लाख बासष्ट हजार आहे मार्केट रेट त्याचा, आपण हस्तगत केलेला आहे. आणि याच्यात आणखीनही काही पुढे डेव्हलपमेंट आहेत. याला इंट्रोगेट केलं त्यावेळी असं लक्षात आलं की हा नेपाळवरून हा बिहारमध्ये सप्लाय झालेला आहे हा माल आणि बिहारमधून आपल्या इथं हा डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. आता याचं बॅक आपण ट्रॅक करत आहोत आणि याच्यामध्ये जे काही बिहारमधले काही लोक इन्व्हॉल्व आहेत आणि अशा पद्धतीने हे आंतरराष्ट्रीय व्यापार हा चरसचा चालत आहे. त्याच्यावरती आपण पुढच्या आरोपी अरेस्ट करून याच्याकडून माल हस्तगत होण्याची शक्यता आहे. अतिशय उत्कृष्ट कामगिरी युनिट तीन क्राईम ब्रँचनं केलेली आहे या ठिकाणी. आणखीनही काही याच्यामध्ये डेव्हलपमेंट असतील तर आपल्याला ब्रीफ करण्यात येईल.
नेपाळवरून हा बिहारमध्ये चरस कसा आला?
महाराष्ट्रात
याच्यामध्ये बाय जे by road Nepal to Bihar आलेला आहे आणि हे बाय ट्रेन आपल्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. तर याची आणखीनही माहिती घेत आहोत की याचा बाकीचे इथं कोण रिसिव्हरही आपल्याला एक या ठिकाणी मिळालेला आहे. तर बाकीच्या याच्यामध्ये काही नेक्सस इन्व्हॉल्व आहे का त्याचाही तपास याच्यामध्ये चालू आहे. कधीपर्यंत आहे? आता कस्टडीमध्ये नाही, आता एम सी आरमध्ये आहे आरोपी.
सात दिवस झाले सात दिवस परत घेणार आहे.
आता जो आरोपी आहे तो सात दिवसाची आपल्याला पोलीस कस्टडी होती.
आणि अनेक असं होतं की अंमली पदार्थ तस्करी म्हणजे आपल्या जे भारतीय शेजारी देश आहे, म्हणजे महाराष्ट्र भारतामध्ये येतं, तर ह्याच्यामध्ये काय त्याचा सहभाग तुम्हाला?
आता तरी प्रायमा फेसी असं कुठलंही आढळलेलं नाही. हे फक्त आरोपी आहे हा नेपाळमधून म्हणजे नेपाळमधून त्याला सप्लाय झालेला आहे आणि बिहारला झालेला आहे आणि बिहारमधून आपल्याकडे आलेला आहे, असं याच्यामध्ये प्रायमा फेसी पहिल्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये येते. आणखीन याच्यामध्ये काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल त्या पद्धतीने कारवाई होईल.